शेतात वेगवेगळी रंगीत पानं असलेल्या भातरोपांची हाताने लावणी करून प्रचंड मोठी चित्र निर्माण करण्याची कला जपानी शेतकऱ्यांनी गेली 28 वर्षे जोपासली आहे. ही कला श्रीकांत इंगळहळीकर यांनी 5 वर्षांपासून सिंहगड पायथ्याच्या शेतात जोपासली आहे. ही कला भारतात सर्वप्रथम विकसित करण्यात आली. या कलेला पॅडी आर्ट असंही म्हणतात.
नमस्कार, मी श्रीकांत इंगळहळीकर. आपण इथे आत्ता डोणजे गावाच्या जवळ सिंहगडच्या पायथ्याशी जे शेत आहे माझं, तिथे आपण आत्ता आलेलो आहोत. आणि या शेतामध्ये मी गेली 5-6 वर्ष काही नाविन्यपूर्ण कल्पना राबवतो आहे, ज्याला पॅडी आर्ट म्हणतात. तर हे मी गेल्या 5 वर्षापासून सुरू केलेलं आहे. त्याची काही चित्र आपल्याला इथे दिसतात पूर्वीची, या मी पूर्वी जे काय काय केलं त्याची. आणि ही संकल्पना अशी आहे की ह्याच्यामध्ये आपण भाताची रोपं जे हाताने लावतो, चिखलात, गुडघाभर चिखलामध्ये जाऊन त्याची लावणी करायची असते. ती 2 प्रकारची रोपं एका ठराविक आकारामध्ये लावून त्याच्यातनं एक चित्र तयार होतं आणि ते आपल्याला इथे दिसतंय. याला पॅडी आर्ट म्हणतात किंवा भात रंग, मराठीमध्ये म्हटलं तर भात रांगोळी म्हणता येईल याला. तर <clears throat> याची कल्पना अशी आहे की ही कला जपान्यांनी 1993 साली शोधून काढली आणि त्यांच्या जपानमध्ये हे गेले तर 28 वर्ष ते अशी चित्र बनवतात. दरवर्षी एक चित्र असतं आणि हे चित्र आता संपूर्ण जगात पर्यटन आकर्षण झालेलं आहे. त्यामुळे लाखो लोकं ही चित्र बघायला या इथे जपानमध्ये येत असतात. आणि त्यांच्याकडे असे भाताच्या रोपाचे 5 विविध निरनिराळे रंग आहेत, लाल, पिवळा, पांढरा आणि आपल्याला इथं दिसतोय हा जांभळा आणि हिरवा. तर त्यांच्याकडे असे 5 रंगाची भात मिळतं आणि त्या 5 रंगातनं ते अतिशय छान चित्र तयार करतात. आणि तिथल्या 10-12 शेतकऱ्यांनी एकत्र आपली शेतं सगळी एकमेकाला जोडून घेतली आहेत आणि त्यामध्ये हे दरवर्षी ही चित्र बनवतात ते. तर इथं हा जो दिसतोय आपल्याला बघण्यासाठी एक टॉवर केलेला आहे. या टॉवरसाठी सारखं तिथे पण एक टॉवर त्यांनी बनवलेला आहे आणि तिथनं ती चित्र दिसतात, फक्त तिथनंच दिसतात. इतर कुठे गेलं तर हे चित्र वेडवाकडं दिसतं आणि यासाठी या टॉवरवरती जाऊन बघावं लागतं. तर हे मी गेल्या 5 वर्षापूर्वी केलं.
भातशेतीतील परंपरागत हस्तकौशल्य सध्याच्या यांत्रिकीकरणाच्या युगात जोपासणे हा या चित्रांचा उद्देश आहे. सह्याद्रीतील दुर्मिळ वन्यप्राणी, पक्षी या कलेतून सादर केले आहेत. गेल्या वर्षी लहरी पावसामुळे भात रांगोळी करता आली नव्हती. यावर्षी मात्र एकाच हंगामात ही दोन चित्रे हा प्रयोग यशस्वी झाला आहे.